हॅलो फ्रेंड्स, Delish marathi किचनमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी paneer butter masala याची परफेक्ट अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. अगदी हॉटेलला किंवा रेस्टॉरंटलाही मागे टाकेल अशी ही रेसिपी आहे. चवीला एकदम मस्त आणि अगदी कमी साहित्यामध्ये आपण ही बनवणार आहोत. तुम्ही बघू शकता किती मस्त ग्रेव्ही आपली झालेली आहे आणि याच्यावरती आपण बटर टाकणार आहोत. असं हे मस्त paneer butter masala आपण बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, इथं मी चार मीडियम साईजचे टोमॅटो घेतलेले आहेत. मिक्सरला फिरवणार आहोत त्यामुळे मोठ्या साईजमध्ये कट केलेले आहेत. पाव किलो paneer आहे, क्यूब करून घेतलेले आहेत. मूठभर कोथिंबीर आहे, दोन मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, थोडंसं आलं आहे, पंधरा वीस काजू भिजवून घेतलेले आहेत, थोडीशी कसुरी मेथी आहे, दोन चमचे मलाई आहे, एक चमचा बटर आहे. परत बघा, मसाल्यांमध्ये किचन किंग मसाला आहे एक चमचा, एक चमचा धणे जिरे पूड, एक चमचा लाल तिखट, चवीपुरतं मीठ. किचन किंग मसाला नसेल तर तुम्ही गरम मसाला घेऊ शकता. परत बघा, या टोमॅटोमध्ये आपण आलं लसूण, परत काजू आणि कोथिंबीर हे सगळं मिक्सरवरती आपण हे बारीक करून घेणार आहोत. बघा, अगदी सोपी स्टेपमध्ये आपण पनीर बटर मसाल्याची रेसिपी करणार आहोत. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे सगळं साहित्य घेऊयात आणि याची पेस्ट करून घेऊयात. इथं मी अगदी दोन ते तीन चमचे पाणी वापरलेलं आहे, जास्त पाणी नाही वापरायचं. बघा, मस्त अशी आपली पेस्ट तयार झालेली आहे. आता सगळ्यात आधी आपण एका पॅनमध्ये थोडंसं तेल घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये बटर घालायचं आहे. तेल घेतलेलं आहे कारण की बटर करपू नये, ठीक आहे. आता यामध्ये आपण हाय फ्लेमवरती paneer तळून घेऊयात. कधीही paneer तळताना हाय फ्लेमवरती तळायचं म्हणजे paneer पाणी सोडत नाही. बघा, मीठ आपण घालणार नाही कारण की बटरमध्ये थोडंसं मीठ असतं. हाय फ्लेमवर paneer आता आपण हे शालो फ्राय करून घेऊया. बघा, पाच मिनिटासाठी paneer आपण शालो फ्राय केलेलं आहे. आता हे paneer आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. बघा, आता याच तेल आणि बटरमध्ये आपण कांदा घालून देऊयात. तुम्ही बघू शकता आपण कोणताही खडा मसाला वापरलेला नाहीये, त्यामुळे लहान मुलेही आवडीने खाऊ शकतात. कुठेही तोंडात आपल्याला खडा मसालामध्ये येणार नाहीये. बघा, कांदा आपल्याला अगदी चॉकलेटी होईपर्यंत मीडियम फ्लेमवरती परतून घ्यायचा आहे.
एक पाच ते सात मिनिटासाठी कांदा आपण व्यवस्थित परतून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण याच्यामध्ये सगळे पावडर मसाले घालून देऊयात. किचन किंग मसाला एक चमचा, धने जिरे पूड एक चमचा, लाल तिखट एक चमचा आहे आणि चवीपुरतं मीठ आहे. अगदी लो फ्लेमवर आपल्याला मसाला हा परतायचा आहे, नाहीतर खाली लागू शकतो. बघा, एक मिनिटसाठी मसाला आपण हा परतलेला आहे. आता आपण मगाशी बारीक केलेली पेस्ट याच्यामध्ये घालून देऊयात. व्यवस्थित ही पेस्ट आपण मसाल्यांमध्ये मिक्स करून घेऊयात आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला ही पेस्ट व्यवस्थित भाजून घ्यायची. बघा, सुरुवातीला आपण कांदा आणि टोमॅटोची पेस्ट मिक्स करून घेऊया. आता याच्यावरती झाकण ठेवून पाच मिनिटं आपण ही ग्रेव्ही शिजवून घेऊया. बघा, पाच मिनिटानंतर आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे, कारण की या ग्रेव्हीमध्ये काजू आहे, त्यामुळं ही पेस्ट खाली लागू शकते. थोडंसं तेलही सुटलेलं आहे, पण परत एकदा आपल्याला ही ग्रेव्ही वाफवून घ्यायची आहे. बघा, आणखी एक पाच मिनिटं आपण ही झाकून वाफवून घेऊयात. बघा, दोन वेळेला झाकून पाच पाच मिनिटं आपण ही ग्रेव्ही व्यवस्थित शिजवून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता तेलही बाजूला सुटलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये मलाई घालून देऊ आणि परत एकदा तेल सुटेपर्यंत ग्रेव्ही ही परतून घेऊयात. बघा, मलाई घातलेली आहे आपण. हाय फ्लेमवर ही दोन मिनिटासाठी परतलेलं आहे, तेल सुटलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये अर्धी वाटी उकळलेलं पाणी घालून देऊयात. कधीही कोणत्याही ग्रेव्हीमध्ये उकळलेलं पाणी वापरायचं, म्हणजे तेल छान सुटतं. पाणी घातल्यानंतर मिक्स करून घेऊया. जास्त पाणी नाही वापरायचं, आपल्याला या कन्सिस्टन्सीची ग्रेव्ही हवी आहे. उकळी आलेली आहे. आता आपण याच्यामध्ये कसुरी मेथी घालून देऊयात आणि परत तळलेले paneer.
बघितलं तुम्ही किती झटपट आपली बटर paneer मसाल्याची रेसिपी तयार झालेली आहे. आता फक्त आपल्याला याला परत एकदा पाच मिनिटासाठी वाफवून घ्यायचं आहे. तर सगळ्यात आधी या ग्रेव्हीमध्ये आपण paneer कोट करून घेऊया. बघू शकता अगदी हॉटेलसारखी कन्सिस्टन्सीची आपली ग्रेव्ही झालेली आहे, एकदम परफेक्ट. व्यवस्थित paneer या ग्रेव्हीमध्ये कोट करून देऊया आणि झाकून परत एकदा पाच मिनिटासाठी मस्त असं वाफवून घेऊयात. बघा परत पाच मिनिटासाठी वाफवून घेतलेलं आहे आणि परफेक्ट असं आपलं paneer butter masala तयार झालेला आहे. आता आपण हे paneer butter masala सर्व करूया. बघा सर्विंग बाउलमध्ये मी काढलेलं आहे आणि याच्यावरती मस्त असं आता मी बटर घालून देते. अगदी परफेक्ट रेस्टॉरंटपेक्षाही भारी आपलं paneer butter masala तयार झालेला आहे. फ्रेंड्स, माझं चॅनल नवीन आहे, रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. माझी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा. रेसिपी बघितल्याबद्दल thank you so much.